दहावीच्या पेपरला आज दिनांक एक मार्च पासून सुरुवात झाली आहे. जिल्ह्यात दहावीच्या पेपरला पन्नास हजार पाचशे एक्क्याऐंशी विद्यार्थी बसलेले आहेत. पहिल्या दिवशी मराठीचा पेपर होता. दरम्यान भुसावळातील अहिल्यादेवी कन्या विद्यालयात संपूर्णतः कॉपीमुक्त पेपर झाल्याची माहिती शिक्षण विभागासह शाळेच्या मुख्याध्यापिका मानसी कुलकर्णी तसेच विद्यार्थ्यांकडून देण्यात आली. दहावी परीक्षा बोर्डाने विद्यार्थ्यांनी कॉपी करू नये म्हणून आवाहन केले होते. त्यासाठी उपाययोजना म्हणून पोलिसांचा चोख बंदोबस्त असल्याचेही आवारात दिसून आले आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
मॅडम, आज दहावीचा पहिला पेपर झालेला आहे मराठीचा. अ, कसं राहिला आपल्या शाळेमध्ये पेपर?
तर एकतर विद्यार्थिनींना आम्ही सांगून ठेवलेलं होतं की कॉपीमुक्त आणि भयमुक्त वातावरणात तुम्हाला परीक्षा द्यायची आणि त्यामुळे विद्यार्थिनींना त्याचा आज अनुभव आला असेल की आज आपण आपला जो अभ्यास वर्षभरात केलेला आहे तो आज आपण आपल्या पद्धतीने लिहू शकतो. हा तेच तुम्हाला सांगू शकतील. आम्ही तर आमच्या परीने कॉपीमुक्त अभियान राबवण्यासाठी पूर्ण वर्षभर त्यांच्या मागे लागून ते करून घेतले, पण आज पहिला दिवस अतिशय उत्तम गेला, शांततेत गेला आणि पोलिसांचं आणि सगळ्या शिक्षकांचं सहकार्य पण छान गेलं.
अ, मॅडम, किती विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली आपल्या शाळेत?
एकशे त्र्याहत्तर एकशे त्र्याहत्तर मुलं मुली मिळून एकशे त्र्याहत्तर विद्यार्थी आज परीक्षेला होते.
पण आज पहिलाच पेपर होता, कसं का गेला?
खूप चांगला गेला पेपर, खूप छान पेपर होता आजचा. पूर्ण ऐंशी पैकी ऐंशी मार्काचा लिहिला. आता मार्क कसे मिळतील याची काही
अ, पेपर लिहिताना शाळेमध्ये काही प्रॉब्लेम वगैरे?
नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही झाला. पण सर्वांना कॉपीची अपेक्षा होते. कॉपी दाख पुरवणारे आले होते, पण आमच्या शाळेने कॉपी पुरवून दिली नाही आणि कॉपीला पूर्ण हस्तक्षेप होता. कॉपी चाललेली नाही.
कसा गेला बेटा पेपर? अच्छा, काय आहे शाळेमध्ये आपण पेपर लिहिताना काही त्रास वगैरे झाला का? आज थोडा पहिला पेपर होता मराठीचा, कसा गेला?
खूप छान गेला सगळं. अर्धा तास आधी माझा पेपर झाला होता. सगळे छान चांगले प्रश्न आले, सोपे होते, कठीण नाही होते आणि मी छान लिहिला आहे पेपर.
कसा गेला बेटा पेपर? अ, शाळेमध्ये काही शिस्त होती का? कसा गेला बेटा पेपर?
आजचा पेपर खूपच खरंच सोपा होता. चांगल्या पद्धतीने म्हणजे सोडवला पण आणि चांगला गेला पेपर आजचा.